नमस्कार, आम्ही सुट्टीला गावाकडं आलेलो आहे आणि इथं कुरवड्यासाठी गहू भिजून घेतलेला आहे. तर ते गहू वाटून असं बारीक करून घेतलेलं आहे. तर सकाळी लवकर उठून असं पाणी आदन ठेवलेलं आहे. तर त्या पाण्याला तेल आणि जिर तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. पाणी उकळलं की मस्त चीक हटून घ्यायचा. तर इथं जरा माणसांची मदत लागती, एकजण धरायला एकजण हटायला. तो तो चीक चांगला हटून घ्यायला लागतो, नाही तर त्याच्यात गुठळ्या झाल्या की मग परत सोऱ्याने खाली चीक बाहेर येत नाही आणि कुरवड्या पण चांगल्या होत नाही. त्यामुळे तो चीक खूप पटपट घाई करून हटायला लागतो, तेवढी त्याची मेहनत घ्यायला लागते. तर मग कुरवड्या खूप छान होतात आणि फुगतात पण छान फुलतात आणि खायला पण छान खुसखुशीत होतात. बघा आता तुम्ही, चीक खूप छान शिजलेला आहे आणि मस्त कुरवड्या होत आहेत. आणि बाहेर पाऊस पडत आहे आणि तरी पण आम्ही केलेलं आहे, कारण का आता भिजवलं आहे त्याच्यामुळे ते ठेवता येत नाही. गावाकडे लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, चीक तसंच ठेवला तरी लाईट खूप सारखी जाती, मग फ्रीजमध्ये सुद्धा खराब होण्याची भीती आहे. म्हणून आता आम्ही इथं फॅन लावून देणार आहे आणि कुरवड्या सुकवलं सुकवणार आहे. आणि थोडा वेळ झालं की दहा साडे दहा वाजता इथं ऊन पडलेलं आहे, मग उन्हात कुरवड्या ठेवलेल्या आहेत, कॉट नेऊन उन्हात ठेवलेली आहे. तर खूप छान ऊन पडलेलं आहे आणि कुरवड्या पण खूप छान झालेल्या आहेत आमच्या. बघा, सकाळी खूप टेन्शन आलं होतं पण खूप सुंदर कुरवड्या पण झाल्या, चीक पण छान शिजला आणि ऊन पण पडलं. धन्यवाद.